नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या शेतामध्ये ग्लायफोसेट हे तणनाशक फवारून दुसऱ्या दिवशी आपण मक्याची लागवड या ठिकाणी केलेली आहे. तर बरेचसे दुकानदार, <clears throat> कंपनीवाले किंवा काही मंडळी म्हणत असतील की त तणनाशक फवारल्यावर दोन महिने चालत नाही, कोणी म्हणतं एक महिना चालत नाही. पण मी हे दुसऱ्याच दिवशी फवारणी केली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मक्काची टोकणी केली. तर आपण बघू शकता मक्याची उगवण अशी झालेली आहे. याच्यामध्ये असं मला काही वाटत नाही की काही मक्यावर काही त्या तणनाशकाचा इफेक्ट झाला म्हणून. आणि तण मात्र पूर्ण कुजलेलं आहे. अशा पद्धतीने आपण तणनाशक फवारून पीक घेऊ शकतो, मका तरी घेऊ शकतो. तिकडे वर दुसऱ्या शेतामध्ये कापूस घेतला, त्या कापसाला पण अशीच कंडिशन आहे. कापूस चांगला उतरला आणि तण कुजलेला आहे. याच्यामध्ये सुमिनारा, जे सुमिटोमी कंपनीचं सुमिनारा येतं, ते सुमिनारा फवारलेलं आहे. सुमिनारा फवारून दुसऱ्या दिवशी आपण मक्याची टोकणी केलेली आहे. तर आपण बघू शकता अशा पद्धतीची ही मक्का छानपैकी उतरली आणि त्याचा कुठलाही साईड इफेक्ट याच्यावर झालेला नाही असं मला वाटतं. तर आपणही तणनाशक फवारून कुठलंही पीक घेऊ शकतो बा असं तरी मला वाटतं. बाकी आपली मर्जी. नमस्कार.